समर्थांच्या मनोबोधाच्या चिंतनाबरोबर काही साधक साधन चिंतन आपण करावं. अनेक प्रकारच्या साधकांच्या मनोवृत्ती, मनोधारणा, त्यांच्या काही संकल्पना, त्यांच्या काही अडीअडचणी, अनेक प्रकार असतात साधनेमध्ये. त्याचं काही चिंतन व्हावं आणि हे चिंतन करत करत पुढे जावं. समर्थांची करुणाष्टक ही त्याच्यासाठी आहे. काय मागणं मागावं सद्गुरूंच्याकडे, काय इच्छा व्यक्त करावी, मुळात इच्छा व्यक्त करावी का, इथपासून प्रश्न सुरू होतो. समर्थांच्याकडे एक प्रार्थना करा. तुला मागतो रामदासा दयाळा, दिना कारणे देयाता कृपाळा, घडो भक्ती तुझी असे त्वा करावे, समर्था आमला पूर्ण वैराग्य द्यावे. जिथे आपण बघा, सद्गुरूंना आपण जेव्हा आपला भाव व्यक्त करतो ना, आपला अत्यंत जवळचा माणूस असतो ना, <clears throat> त्याला आपण अवजाव करत नाही. त्याला आपण सहज स्वभावामध्ये वेगवेगळ्या प्रकाराने हाक मारत असतो, बोलत असतो, कारण ते प्रेमाचं लक्षण असतं, आपलेपणाचं लक्षण असतं, जवळकीचं लक्षण असतं. आता बहीण भावाला कधी आवाजाव बोलेल का? आई मुलाला कधी आवाजावापणाने कधी हाक मारेल का? कारण ती प्रेमाची जाणीव आहे तिथे, ते प्रेमाचा धागा तिथे असतो, प्रेम तिथे जोडलेलं असतं, आपलेपणा जोडलेला असतो. इथे तुला मागतो रामदासा दया असं जेव्हा म्हटलंय तेव्हा लक्षात घ्या की सद्गुरूंच्या बद्दल सुद्धा आपली अशी तेवढी आपल्याला प्रेम तिथे असणं गरजेचं आहे. तुझा भावच नाही असतो. काय मागणं मागितलं? तुला मागतो रामदासा दयाळा. तू दयाळू आहेस, कृपाळू आहेस, प्रेमळ आहेस, भक्तवत्सल. मागणं अशाच ठिकाणी मागा की जे मागितल्यानंतर पश्चाताप होता कामा नये.
जे मागितल्यानंतर मी कशासाठीही मागितलं आणि मी किती पश्चाताप दग्ध झालो मागून, अशा प्रकारची भावना कुठे कधी होणार नाही. अशाच ठिकाणी माणूस मागू शकतो, प्रेमानं हक्कानं मागू शकतो. मुलगा वडिलांच्याकडे मागत असतो, आईकडे मागत असतो. ते मागण्याचं जे प्रेम असतं ना, ती मागण्याची जी अवस्था असते ना, ती फार महत्वाची असते. असं कोणी कुणाकडे काही मागू नये. त्या मागण्याला याचना म्हणतात. आपल्याजवळ असताना दुसरीकडे उगीच मागत सुटायचं ती याचना होते. त्याला भीक असाही शब्द असतो, याचना शब्द असतात. पण समर्थांची भिक्षा ही याचना नाही, ही भीक नाही, तर ते राष्ट्रकार्यासाठीची मागणी असते. तसं समर्थांच्याकडे जेव्हा साधक मागणं मागतो की तुला मागतो रामदासा दयाळा, दिना कारणे देई आता कृपाळा. तू दिनांचा भक्तवत्सल आहेस, कृपाळू आहेस. दिना कारणे देई आता कृपाळा. हा दीन आहे, या दिनासाठी तू असं काहीतरी दे, असं काहीतरी तुझ्याकडून मला हवं आहे की जे मला शाश्वतपणानं माझ्याबरोबर राहील, आत्मकल्याणासाठी माझ्याबरोबर राहील. दिना कारणे देई आता कृपाळा. किती विशेषण छान वापरलेली आहेत. काय मागणं मागितलं, काय काय हवंय, काय उद्धवसुतांना नेमकं काय हवंय? उद्धवसुतांच्या या करुणाष्टकामध्ये ते असं म्हणतात, घडो भक्ती तुझी, ही भक्ती फक्त घडू पाहिजे, असे त्वा करावे. किती छान चिंतन आहे बघा. आपण भक्ती जेव्हा करतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपणच करतो, आपल्या हातूनच भक्ती होते, आपणच करावी, आपणच केलं पाहिजे, आपणच करत असतो. काहीही आपण करत नाही. काय करत असतो आपण? फक्त उदर भरणं एवढं आपण करू शकतो, बाकी नाही काय करू शकत. घडो भक्ती तुझी, तुझी भक्ती यातून घडू देस. आणि हे मला मला करण्याची ताकद माझ्यामध्ये नाही आहे, ती क्षमता नाही आहे माझ्यामध्ये, तेवढी पात्रता नाही माझ्या अंगामध्ये, तेवढं सामर्थ्य नाही आहे बाबा माझ्या. सद्गुरू हे परमदयाळा कृपाळा, घडो भक्ती तुझी असे त्वा करावे. तुझी भक्ती तूच करून घे. प्रेम काय असताना ते प्रेमच प्रेमाची जागा दाखवत असतात. <clears throat> प्रेमातून प्रेम निर्मूल असतं. प्रेमात राम रमतो असं म्हटलेलं आहे.
मग ते प्रेम निर्माण होण्यासाठी मला काय काय केलं म्हणजे प्रेम निर्माण होईल, काय केलं म्हणजे भक्ती निर्माण होईल, काय केलं म्हणजे भाव निर्माण होईल, काय केलं म्हणजे श्रद्धा निर्माण होईल, काय केलं म्हणजे संसाराची चिंता निघून जाईल. घडो भक्ती तुझी असे त्वा करावे. तुझी भक्ती आणि त्या भक्तीचा परिणाम काय असावा, त्या भक्ती कशासाठी हवी आहे? काय प्रमोशनसाठी हवी आहे, प्रपंचातल्या सुखासाठी हवी आहे, ऐशारामासाठी हवी आहे, मुलाबाळासाठी हवी आहे, त्यांच्या घरादारातल्या ह्याच्यासाठी हवी आहे का प्रपंचाचे व्याप कमी करण्यासाठी, कशासाठी कशासाठी भक्ती हवी आहे? भक्ती कशासाठी हवी आहे? तर ते म्हणतात, घडो भक्ती तुझी असे त्वा करावे, समर्था मला पूर्ण वैराग्य द्यावे. समर्थच फक्त वैराग्याचं अलंकार देऊ शकतात, वैराग्याचं देणं देऊ शकतात. वैराग्य ही वृत्ती आहे, वैराग्य हा स्वभाव झाला पाहिजे. वैराग्य हे मागणं नाही आहे, वैराग्य धारण करणं नव्हे आहे. वैराग्य हे वेशावरती अवलंबून नाही आहे, वैराग्य हे बाह्य प्रदेशावरती अवलंबून नाही आहे. वैराग्य तुमच्या कुठल्या तरी अलंकारावरती, दाढी जटावरती आणि माळावरती अवलंबून नाही आहे. तर वैराग्य तुमच्या अंतर्वृत्तीचा प्रवास आहे, लक्षात ठेवा. अंतर्त्याग, अंतर्वृत्ती, अंतर्ध्यान, अंतर्मन, अंतर्बुद्धी, अंतर्चित्त या सगळ्यातून तुम्हाला प्रवास करायचा आहे. घडो भक्ती तुझी असे त्वा करावे, समर्था मला पूर्ण वैराग्य द्यावे. असा अर्धवट वैराग्य नको आहे मला, स्मशान वैराग्य नको आहे, हेकाडपिसं वैराग्य नको आहे. एखाद्या माणसाला पोचवायला गेला स्मशानात, मग ह्याला वैराग्य निर्माण होतं, नाही नाही नाही, उद्यापासून बाबा शुगरची गोळी चोकायची नाही, उद्यापासून गोड खायचं नाही, उद्यापासून आईस्क्रीम खायचं नाही, उद्यापासून तब्येतीला जपायचं, उद्यापासून हे असलं करायचं नाही, इकडे तिकडे जा, तिकडे तिकडे फिरा असं करायचं नाही, फार पैशासाठी मरमर करायची नाही, खूप धावपळ करायची नाही, खूप असं ओढाताण करायची नाही. हे असलं वैराग्य. आणि हे केव्हा कळलं? त्याला स्मशानात पोचून आला आणि त्याला येताना हे कळलं, आणि परत दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून याचं आपलं सुरू. हे वैराग्य नाही आहे, याला त्याग नाही म्हणत आहे. घडो भक्ती तुझी असे त्वा करावे, समर्था मला पूर्ण वैराग्य द्यावे. कशासाठी वैराग्य मला हवंय? वैराग्यापरते नाही भाग्य, ते वैराग्य मला हवं आहे. जयासी वाटे वैराग्य करावे, तेणे काहीच न विचारावे, उठोनी वाटाची लागावे दिगांतराप्रती, ते वैराग्य मला हवं आहे. रामकृपेचं वैराग्य हवं आहे. राम प्रसादाचं मला कुठेतरी प्राप्ती होण्यासाठी वैराग्य हवं आहे. आंतरवृत्ती, अंतर्मन, अंतर्बुद्धी, अंतरचित्त, अंतर ध्यान, अंतर्ज्ञान होण्यासाठी त्या वैराग्याची मला आवश्यकता आहे. आणि ती भक्ती, ज्ञान आणि वैराग्य सद्गुरूंच्या कृपेने मला प्राप्त व्हावं अशा प्रकारची सद्गुरूचरणी प्रार्थना आहे.